18 डिसेंबर रोजी विधिमंडळ नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या निमित्तानं महामहिम राज्यपाल यांच्या अभिभाषणावर समर्थनीय भाषण करताना विधानसभेचे आमदार इद्रिस नायकवडी यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितले की, महाराष्ट्रात महायुती सरकारनं अल्पसंख्याक समाजाकडे विशेष लक्ष देऊन समाजाला खरा न्याय मिळवून दिला आहे. अल्पसंख्याक समाजाच्या मुलांसाठी मार्टीची स्थापना केली. यात मुलांना स्पर्धा परीक्षेत मार्गदर्शन मिळेल. याचा फायदा मिळवून भविष्यात अल्पसंख्याक विद्यार्थी अधिकारी होतील. महायुती शासनानं मौलाना आझाद महामंडळाला 25 वर्षापूर्वी 30 कोटी भागभांडवल दिलं. महायुती शासनानं 1000 कोटी रुपये दिले. हमी म्हणून 500 कोटी दिले. यात अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना शैक्षणिक व रोजगार उपलब्ध व्हावा या मुख्य हेतू होता. महामंडळ बळकटीकरणाचं काम महायुती सरकारनं केलं. तसेच मदरशांना व अल्पसंख्याक संस्थांना पायाभूत सुविधासाठी 2 लाखाहून 10 लाख केले. तसेच मदरशांचा शिक्षकांना 6,000 मानधन व 8,000 मानधनाऐवजी 16,000 व 18,000 मानधन वाढवून दिलं. अल्पसंख्याक समाजाला कल्याणकारी योजना लाभ मिळवून दिला आहे. अत्यंत चांगल्या प्रकारे शासनाचे कामकाज व कार्यभार सुरू सर्व समाजाला न्याय दिलाय. महाविकास आघाडी शासनानं अल्पसंख्याक समाजाकडे लक्ष दिलं नाही, नेहमी अन्याय केला आहे. तसेच विधान परिषदेत एकमेव मुस्लिम मी सदस्य आहे. महायुती शासनाला बदनाम करण्याचा प्रयत्न विरोधक करीत आहेत. अल्पसंख्याक समाजाला भीती डर दाखविण्याचं काम सुरू आहे. भीतीचं वातावरण निर्माण केलंय. तरी महायुती सरकारनं विकासाची कामे केली आहे. लोकांना कल्याणकारी योजना फायदा मिळवून दिला आहे. शासनानं राबविलेल्या योजना राज्याचे मॉडेल इतर राज्य घेण्यास तयार आहे. अल्पसंख्याक समाजाला विशेष मदत केली आहे. महाराष्ट्रात जातीय सलोखा बिघडून यासाठी समाजानं जागृत राहिलं पाहिजे. यावेळी आमदार इद्रिस नायकवडी यांनी महाराष्ट्राचे राज्यपालांचे अभिभाषणाचं समर्थनीय करून अभिनंदन करून आभार मानले आहेत, अशी माहिती प्रसिद्धी प्रमुख ताहिर बेग मिर्झा यांनी दिली आहे. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूज कॅमेरामन निसार शेखसह वसीम झारा, मालेगाव.
सदस्य इद्रिस भाई नाईकवाडी.
आदरणीय सभापती महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणावर या ठिकाणी त्यांचा आभार व्यक्त करण्यासाठी, त्यांचं अभिनंदन करण्यासाठी मी उभा आहे. आज 2 दिवसाला आपण पाहतो या सभागृहात अत्यंत चांगल्या पद्धतीनं या राज्य शासनाचा कार्यभार कामकाज सुरू आहे. अत्यंत जनता समाधानी आहे आणि त्याबद्दल राज्यपालांनी आपल्या अभिभाषणात या सर्वच गोष्टी ज्या जनतेच्या हिताच्या आहेत, अनेक योजना ज्या जनतेला आज त्या ठिकाणी दिलासा देण्याचं काम आणि त्यांचं जीवनमान उंचवण्याचं काम या महाराष्ट्रातलं करतायत आणि म्हणून या शासनाच्या कामकाजाबद्दल त्यांनी अत्यंत अभिमानास्पद अशा पद्धतीचं अभिभाषण त्या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. यावर व्यक्त होताना शेवटी विरोधी पक्षाला त्यांची त्यांची काहीतरी जबाबदारी, औपचारिकता काही पूर्ण कराव्या लागतात त्यांना, आणि त्या औपचारिकतेपोटी अनेकांची भाषणं, वक्तव्य ऐकली. पण मला सांगावंसं वाटतंय की राज्यपालांच्या अभिभाषणात अनेक चांगल्या गोष्टींचा उल्लेख सुद्धा राहून गेलाय, त्याचा उल्लेख होणं अपेक्षित होतं. कदाचित कार्यबाहुल्यातून असेल किंवा कशातून असेल, ती का राहून गेले मला माहिती नाही. पण या राज्यातला सर्व सामाजिक सलोख्याचा विषय सुद्धा अत्यंत महत्वाचा आहे आणि तो सलोखा राखण्याचं काम या महायुतीच्या शासनानं फार चांगल्या पद्धतीने केलंय. सर्व समाज घटकाला न्याय देण्याचं काम या माध्यमातून, या सरकारच्या माध्यमातून या महायुतीनं केलेलं आहे. मला सांगताना आज अभिमान वाटतो की ज्या बाजूचे लोक आज राज्यपालांच्या अभिभाषणावर खेद व्यक्त करतायत किंवा त्यांच्याबद्दल एक औपचारिकता म्हणून विरोध दर्शवतायत, त्यांनी कधी कधी काळी राज्य केलं या शासन, या महाराष्ट्रावर, आणि त्यावेळेला अशा या दुर्बल घटकांच्या सर्वसमावेशक अशा समाज बांधणीचं त्यांचा कधीच विचार लक्षात आले नाहीत. पण यावेळेला महायुतीनं जाणीवपूर्वक हे केलेले आहेत. मी तुम्हाला आज या ठिकाणी अल्पसंख्याक समाजातला एकमेव सदस्य या सभागृहातला मी आहे म्हणून अभिमानानं सांगतो की महायुतीच्या शासनानं 40-50 वर्षापूर्वी जे काही होणं अपेक्षित होतं ते आज या महायुतीच्या शासनानं पूर्ण केलंय. आणि हे 40-50 वर्षाचा इतिहास बघितला आपण तर आज जी अभिभाषणावर खेद व्यक्त करतायत तीच माणसं त्यावेळेला सत्तेवर होती, त्यांना कधीच लक्षात आलं नाही. अल्पसंख्याक समाज असेल किंवा बाकीचे दलित दुर्बल लोक असतील यांच्यासाठी म्हणून जाणीवपूर्वक आज या ठिकाणी शासनाने केलेले काही निर्णय आहेत त्याचा उल्लेख या ठिकाणी होणं अपेक्षित आहे असं मला वाटतंय. शासनाने या ठिकाणी मार्टीसारखी एका संस्थेची स्थापना केली, त्या माध्यमातून अल्पसंख्याक समाज, अल्पसंख्याक म्हणजे फक्त मुस्लिम नाही, त्यात जैन आले, शीख आले, ख्रिश्चन आले, पारसी आले, ह्या सर्व समाजातील विद्यार्थ्यांना त्याचा अत्यंत क्रांतिकारी निर्णय त्या दृष्टिकोनातून मार्टीच्या माध्यमातून या शासनाने केलेला आहे. आता या समाजातली मुलं या ठिकाणी जी काही स्पर्धा परीक्षा आहेत त्यासाठी आता लायबल होतील, त्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन मिळेल आणि या समाजातली मुलं सुद्धा या पुढच्या काळात शासकीय काही महत्वाच्या पदावर त्या ठिकाणी दिसायला सुरू होतील. इतका क्रांतिकारी निर्णय या महायुतीच्या शासनाने घेतला. का हो 40-50 वर्षापूर्वी हे करू शकत नव्हते का? ज्यावेळेस बार्टी झालं होतं त्याच वेळेला हे पण होणं अपेक्षित होतं, पण नाही झालं. पण आम्ही मार्टी करताना तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो, त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री त्यावेळेचे देवेंद्र भाऊ असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या सर्वांनी त्याला जोडून आरटी सुद्धा केलं.
म्हणजे मातंग समाजातील मुलांना अण्णाभाऊ साठे यांच्या नावानं त्याच पद्धतीची संस्थेची स्थापनेचा निर्णय त्या ठिकाणी केला. आज तुम्हाला सांगतो की हे सर्व होत असताना याबरोबरच या समाजाला बाकीचं जीवनमान उंचावण्याच्या दृष्टिकोनातून असणारी महामंडळ बळकटी करण्याचं काम या शासनानं केलं.
काय नाही नाही, डावखुरी नाही घ्यायचं. मला बोलायचं आहे.
जे महामंडळ केवळ स्थापून या समाजाच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम त्या ठिकाणी त्यावेळच्या शासनाने केलं होतं, या लोकांनी केलं होतं.
नाही, त्यांचं झाल्यावर विरोधक घेऊ एक आणि मग मी
पण थोतांडगिरी न करता या युतीच्या शासनानं, महायुतीच्या शासनानं त्या ठिकाणी या समाजाचं जीवनमान उंचावणारी ही महामंडळ आहेत आणि याच्या माध्यमातून या समाज घटकांना अत्यंत चांगल्या पद्धतीची शैक्षणिक असेल किंवा व्यावसायिक असेल ही मदत होणं अपेक्षित आहे. त्या महामंडळाचं आर्थिक बळकटीकरण करण्याचं काम या ठिकाणी केलं गेलं. ज्या महामंडळाला तुम्ही 30 कोटी रुपये 25 वर्षापूर्वी दिला होतात, त्या महामंडळाला या शासनाने 1000 कोटीचं खेळतं भांडवल दिलं आणि 50 कोटीची जिथं बँक गॅरंटी तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटची गॅरंटी दिली होती ती 500 कोटीपर्यंत नेण्याचं काम या महायुतीच्या शासनाने केलं. अनेक निर्णय असे आहेत ज्यांचा उल्लेख राज्यपालांच्या अभिभाषणात येऊ शकला नाही, त्याची कारणं मला माहिती नाहीत, पण अनेक चांगल्या गोष्टी राहून गेलेल्या आहेत. हे दिसत नाही या लोकांना, याबद्दल काही बोलू इच्छित नाहीत हे लोक. केवळ एक मर्यादित संकुचित विचार घेऊन या ठिकाणी हे बोलतायत. मगाशी आता ते सदस्य सभागृह सोडून गेले, पण त्यांचंही मी ऐकी वाचलं. मी केवळ एका जिल्ह्यातल्या एका गावापुरताचा विषय ते चर्चा करतायत की राज्यपालांनी त्यांच्या अभिभाषणात त्याचा उल्लेख करावा. हे संकुचित विचार आहेत. या संबंध महाराष्ट्राचा विचार करायला या सभागृहात आपण आलो. छोट्याशा एखाद्या गावातली एखादी बाजार बसला नाही किंवा त्या बाजारपेठेची इमारत झाली नाही किंवा मार्केटची इमारत झाली नाही, असे विषय या राज्यपालांच्या अभिभाषणात अपेक्षित करतात हे लोक. आणि अशा काही चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत ज्यांच्याबद्दल आज मी तुम्हाला सांगतो की महायुतीच्या शासनाला बदनाम करण्याचं काम केवळ ह्या बाजूच्या लोकांनी केलं, पण आज अभिमानानं सांगतो या महायुतीच्या शासनाच्या बद्दल अल्पसंख्याक समाज असेल किंवा इतर समाज असेल त्यांच्या मनात एक भीती तयार करण्याचं काम, जाणीवपूर्वक एक नॅरेटिव्ह सेट करण्याचं काम यांनी केलं. पण आज सांगतो की इथं बदनाम केलं जात होतं की मुस्लिमांच्या विरोधी आहे, अल्पसंख्याकांच्या विरोधी आहे हे शासन. पण तुम्हाला सांगतो की मद्रसेंच्या बाबतीत असेल, काही ठिकाणी चुकीचं असेल, ते चुकीचं असेल, त्याला कोणी पाठीशी घालणार नाही. पण मद्रशांना सुद्धा या ठिकाणी या शासनानं आज मदतीचा हात दिलाय. अनेक मद्रशांमध्ये त्या ठिकाणी शिक्षण देणाऱ्या काही शिक्षकांना तोकडं मानधन होतं, 6,000चं मानधन होतं, 6,000चं मानधन 16,000 केलं या शासनानं, 8,000चं मानधन 18,000 केलं. त्यामुळे चांगल्या क्वालिटीचं एज्युकेशन त्या मद्रशामधील मुलांना देखील या ठिकाणी आपल्या मार्फत, या शासनाच्या मार्फत त्या ठिकाणी मिळायला लागले. अनेक विषय आहेत जे या ठिकाणी कव्हर झालेले नाही आहेत, पण हे विषय यांच्या कधी लक्षात आले नाहीत आणि हे कधी बोलू इच्छित नाहीत, कारण ते बोलल्यानंतर मग यांच्याकडे भांडवल काय, समोर आल्याला भीती कशी दाखवणार आपण? समोरवाल्यांना आपल्याला नाईलाज असतो सांगावं लागेल की नाही, हे सगळं चांगलं काम या महायुतीच्या शासनाने केलं आणि हे सांगायची जबाबदारी, धाडस, नैतिकता ही त्यांच्यात राहिलेली नाही. आणि म्हणून मी या राज्यपालांच्या अभिभाषणातील बाकीचे विकासाचे मुद्दे तर आहेत, ते खोडून काढताच येणार नाहीत कोणाला. आज जनतेच्या पुढं त्या ठिकाणी प्रत्यक्षात ते अवतरलेले आहेत. त्याचा प्रत्येक घराला, प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी या शासनानं बेनिफिट, फायदा त्यांच्या दारापर्यंत पोहोचवण्याचं काम या माध्यमातून या शासनाने केलेलं आहे. आणि म्हणून या योजना सक्सेस झालेल्या आहेत. या योजनांना आता राज्यातील इतर देशातील इतर राज्य देखील याचं मॉडेल म्हणून घेण्याच्या त्या ठिकाणी तयारीत आहेत. त्यासाठी त्यांचे काही शिष्टमंडळ देखील आपल्या राज्याला भेटी देत आहेत की ह्या योजना कशा पद्धतीने सक्सेस झाल्यात किंवा कशा पद्धतीने यशस्वी होत आहेत, यात काय करावं लागेल, काय नाही, काय लूपहोल्स आहेत का, हे सगळे या ठिकाणी बघावं लागेल. तुम्हाला सांगतो, या महायुतीच्या शासनानं अल्पसंख्याक समाजाला विशेषतः फार चांगल्या पद्धतीची मदत केलेली आहे. जी मदत 40-50 वर्षापासून यांच्याकडनं होणं अपेक्षित होतं, कारण यांचा अधिकार होता अल्पसंख्याक समाजाचा यांच्यावर, की यांना भरभरून मतं दिली प्रत्येक वेळेला, पण या समाजासाठी काही करण्याचं कधी यांच्या डोक्यात आलं नाही. आम्ही कधी हा विचार केला नाही की या समाजाने आम्हाला मतं दिली का नाही, आमच्या पाठीशी राहिला का नाही, पण मोठ्या मनानं महायुतीच्या शासनाने या ठिकाणी हे सर्व निर्णय अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीत, इतर समाजाच्या, दीनदुबळ्या समाजाच्या बाबतीत या ठिकाणी केलेले आहेत. त्यामुळे मी माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर या ठिकाणी अत्यंत त्यांचा आभारी आहे आणि त्यांचं अभिनंदनही करतो. पण या पुढच्या काळात या जे काही शासकीय आमचे कर्मचारी आहेत किंवा शासकीय जो काही भाग आहे त्यांनाही माझी विनंती आहे की या पुढच्या काळात अशा घटना होऊ नयेत, हे असं राहून जाऊ नये. कारण सामाजिक सलोखा हा महाराष्ट्राचा एक फार मोठा सांस्कृतिक वारसा आहे आणि तो जपावा लागेल आणि त्याचा उल्लेख या ठिकाणी अवश्य करावा लागेल. तर ठीक आहे, एखादी दुसरी घटना होत असेल, पण त्याचा अर्थ असा नाही की महाराष्ट्र शांत आहे आणि महाराष्ट्रात कुणावर अन्याय होतोय.
ते निरंजन डावखरे घेतले असा.
आज महाराष्ट्र एवढं न्यायाची बाजू सर्व समाजासाठी कुठेही दिसणार नाही असं मला या ठिकाणी अभिमानानं सांगावंसं वाटेल. आणि म्हणून मी राज्यपालांच्या अभिभाषणावर या